महाबळेश्वर तालुक्यातील गोगवे विकास सेवा सोसायटीचे सचिव सोपान सकपाळ यांच्यावर अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने अचानक हल्ला चढवला. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार केंद्रात सु उपचार सुरू आहेत. सोपान सकपाळ हे महाबळेश्वर तालुक्यातील लाखवड गावी राहत असून ते नेहमीप्रमाणे कामावर निघालेले असताना अचानक त्यांना वाटेत अडवून दोन बुरखाधारी व्यक्तींनी त्यांच्यावर चाकूने हल्ला चढवला व तेथून ते पसार झाले. याचे वृत्त समजताच घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले व त्यांनी जखमी सोपान सकपाळ यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असून आरोपींचा तपास युद्धपातळीवर सुरू आहे. Santosh Malusare, V M news Marathi, Tapola.
बारा वाजता लाखवडगावचे सुपुत्र सोपान सकपाळ हे गोगवे सोसायटीमध्ये काम करत असतात आणि त्यांच्यावर प्राणघातक काही दोन व्यक्तींनी हल्ला केलेला आहे. आता ते सातारला जात आहेत उपचारासाठी. कशा प्रकारे आपल्यावर हल्ला झाला, जरा थोडक्यात प्रतिक्रिया द्या. आज तुमची काही तब्येत बरोबर दिसत नाही, परंतु थोडक्यात प्रतिक्रिया द्या.
मी सोसायटीच्या ऑफिसमधून घरी जाईत होतो. थोडंसं काम होतं घरी, त्यासाठी जाईत होतो. घरी गेल्यानंतर घरातून वडिलांना घेऊन आलो. बाजार आणायचा होता वडिलांना घरी गावच्या. वडिलांना घेऊन येत असताना तिथं रस्त्यात दोन माणसांनी अडव थांबवलं. थांबवल्याच्या नंतर त्या दोन माणसांनी मला वाटलं कामगार आहेत, त्यांना न्यायचं आहे गोगव्यात, म्हणून मी पण थांबलो. त्यांची तोंड बांधलेली होती आणि पूर्ण पॅक होती. मी थांबलो आणि मी थांबल्याच्या नंतर मला डायरेक्ट विचारलं, आप आमदार आमदार साहब से क्यों क्यों गए थे, असं असं हिंदीमध्ये बोलले ते मला. मी बोललो, तुला काय करायचं आहे, मी कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं. तसंच मला त्यांनी गाडीतून बाहेर घेतलं, दरवाजा खोलून, आणि मारलं. मारल्याच्या नंतर चाकूने दोघांनी हल्ला केला माझ्यावर.
या अगोदर तुम्ही त्यांना कधी पाहिलं होतं का, किंवा कधी तुमच्या दिसण्यास निदर्शनास कधी आले होते का ती अशा व्यक्ती? अस ह्याच्या मागं कोण असू शकतो, तुमचा संशय कोणावर आहे, असं काय तुम तुम्ही काय तुमची प्रतिक्रिया?
संशय गावातील काही व्यक्तीवर भांडणं झालेली आहेत, पूर्वीपासून भांडणं आहेत गावातील व्यक्तींबरोबर, त्यामुळं गावातील कोणी व्यक्ती असतील असा संशय आहे. आणि एक दोन व्यक्ती होते ते पण आपल्या इकडचे दिसत नव्हते, पूर्ण हट्टेकट्टे होते आणि त्यांनी धरून मला खूप मारलं आणि चाकूने हल्ला केला.
तो काय आपल्या कोयना विभागामध्ये एकशे पाच गावात आतापर्यंत जी जी घटना घडली नव्हती असे जो काही निंदनीय प्रकार घडला आहे त्याचा मी एकशे पाच गावाच्या वतीनं पूर्णपणे निषेध करतो आणि प्रशासनाकडे मी आग्रहाने मागणी करतो की जे कोणी हे समाजकंटक आहेत आणि हे जे कोणी तरुण आले होते त्यांच्या पाठीमागं जो कोणी असेल, जो कोणी अदृश्य शक्ती किंवा अदृश्य हात असेल त्या सर्वांचा तपास करून लवकरात लवकर या घटनेचा तपास करून जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा व्हावी अशी मी प्रशासनाकडे मागणी करतो.
तर लाखवड गावचे सुपुत्र सोपान सकपाळवर जो प्राणघातक हल्ला झाला त्यामध्ये अ, महाबळेश्वर पोलीस निरीक्षक नलवडे साहेब, अ, इमानदार साहेब, त्याचप्रमाणे कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही हा तपास सुरू आहे. जनतेची मागणी आहे एकशे पाच गावमधील की असा प्रकार आजपर्यंत घडला नव्हता, त्याची सखोल चौकशी करून लवकरच अ, गुन्हेगारांना अटक करून त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी या जनतेची मागणी आहे. कॅमेरामन संजय मालुसरेचा मी Santosh Malusare, V M news, Tapola.